कंपनीत काम करत असताना शॉक लागून एकाचा मृत्यू हातकलंगले तालुक्यातील होपरी येथील मानसिंगराव श्रीपतराव घोरपडे वैवर्ष सासष्ट राहणार जव्हार रोड श्री चौक शिवाजीनगर होपरी यांचा फाईव्ह स्टार एम आय डी सी येथे असलेल्या डेल्टा इरिगेशन एल एल पी नावाच्या कंपनीत काम करत असताना अचानक शॉक लागून जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी सव्वा पाचच्या सुमारास मृत्यू झाला या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे अधिक माहिती अशी की यातील वरील कंपनीत नोकरीच असून आज ते काम करत असताना अचानक शॉक लागून जखमी झाल्याने कंपनीने प्रथम त्यांना डॉक्टर शेळके यांच्या खाजगी रुग्णालयात उपचार करून कंपनीने त्यांना घरी सोडून गेले असता घरी आल्यानंतर काही वेळाने त्रास जाणू लागल्याने त्यातच ते बेशुद्ध अवस्थेत पडल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली त्यांच्या पश्चात पत्नी एक मुलगा आणि दोन मुली आहेत